जर ही भविष्यवाणी खोटी ठरली तर आजच ज्योतिषशास्त्र सोडून देईन. माघ पौर्णिमेचा पवित्र दिवस संपला असून आता खऱ्या अर्थाने वेळ बदलली आहे, ती म्हणजे कन्या राशीची. ही केवळ भविष्यवाणी नसून काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. सावध व्हा, कारण तुमच्या आयुष्याची उलटी गिनती आता सुरू झाली आहे. श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, आपण अनेकदा ऐकतो की वेळ कोणासाठी थांबत नाही, पण जेव्हा ग्रहांची चाल बदलते तेव्हा हीच वेळ सामान्य माणसाला राजा बनवू शकते किंवा राजाला रंकाच्या उंबरठ्यावर उभे करू शकते. आजचा हा व्हिडिओ केवळ माहिती देण्यासाठी नाही, तर कन्या राशीच्या त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्यांनी आजवर नशिबाच्या नावाने फक्त अश्रू ढाळले आहेत. माघ पौर्णिमेचा चंद्र जसा मावळला आहे तसाच तुमच्या आयुष्यातील संकटांचा अंधार आता कायमचा संपणार आहे. मी आज इतक्या मोठ्या ठामपणाने सांगतोय की जर ही भविष्यवाणी खोटी ठरली तर मी या शास्त्राचा त्याग करेन. हे बोलण्यामागे खूप मोठा आधार आहे. ज्योतिषशास्त्रीय गणितांनुसार माघ पौर्णिमेनंतर ग्रहांचे जे गोचर घडत आहे त्याचा केंद्रबिंदू कन्यारास असणार आहे. तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून, कदाचित अनेक वर्षांपासून ज्या आर्थिक विवंचनेत होतात, ज्या मानसिक तणावाखाली जगत होतात, ती साखळी आता तुटणार आहे. तुमची उलटी गिनती सुरू झाली आहे असे मी जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचा अर्थ असा की तुमच्या दुर्दैवाचे शेवटचे काही क्षण आता मोजले जात आहेत. अनेकांना वाटेल की हे कसं शक्य आहे, पण लक्षात घ्या, जेव्हा नियतीला तुम्हाला काही द्यायचे असते तेव्हा ती असेच अचानक मार्ग मोकळे करते. कन्या राशीच्या जातकांनो, तुम्ही आजवर खूप सोसलं आहे. प्रामाणिकपणे काम करूनही श्रेय दुसऱ्याला मिळालं, हक्काचे पैसे वेळेवर मिळाले नाहीत आणि जवळच्याच लोकांनी तुमचा विश्वासघात केला. पण आता स्वामी समर्थांची कृपा आणि नशिबाची साथ एकाच वेळी तुमच्या पाठीशी उभी राहिली आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही घटना सांगणार आहे ज्या येत्या काही दिवसांत तुमच्या आयुष्यात नक्कीच घडतील. मग ते तुमचे आरोग्य असो, तुमचा रखडलेला व्यवसाय असो किंवा घरामध्ये असलेले सततचे क्लेश असोत, प्रत्येक समस्येवर आता तोडगा निघणार आहे. ही भविष्यवाणी काळ्या दगडावरची पांढरी रेघ का आहे हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक ठरते. आता वेळ आली आहे तुमच्या कष्टाचं सोनं होण्याची आणि जगाला तुमची खरी ताकद दाखवून देण्याची. चला तर मग सविस्तर जाणून घेऊया की माघ पौर्णिमेनंतर कन्या राशीचं भाग्य नेमकं कसं पालटणार आहे. श्री स्वामी समर्थ. माघ पौर्णिमेचा हा अत्यंत पवित्र आणि शुभ काळ आता संपत आला असून ब्रह्मांडामध्ये ग्रहांची अशी काही अद्भुत रचना तयार होत आहे ज्याचा थेट परिणाम कन्या राशीच्या जातकांवर होणार आहे. ज्योतिषशास्त्राचा अभ्यासक म्हणून मी आज तुम्हाला ठामपणे सांगू इच्छितो की कन्या राशीच्या आयुष्यात आता असा चमत्कार घडणार आहे जो त्यांनी स्वप्नातही पाहिला नसेल. जर ही भविष्यवाणी खोटी ठरली तर मी ज्योतिषशास्त्र सोडून देईन, कारण ग्रहांची ही गती आणि त्यांचे संकेत कधीही चुकत नाहीत. ही भविष्यवाणी म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे हे येणारा काळच सिद्ध करेल. कन्या राशीच्या लोकांनो, आता तुमची उलटी गिनती सुरू झाली आहे. ही उलटी गिनती तुमच्या दुःखाची, तुमच्या गरिबीची आणि तुमच्या मनातील भीतीची आहे. माघ पौर्णिमेनंतर तुमच्या राशीचा स्वामी बुध आणि भाग्याचा कारक गुरु यांची अशी काही युती होत आहे की तुमच्या आयुष्यातील भाग्योदयाचा मार्ग मोकळा होणार आहे.
आतापर्यंत तुम्ही खूप सोसले आहे, लोकांचे टोमणे ऐकले आहेत आणि अहोरात्र कष्ट करूनही तुम्हाला त्याचे योग्य फळ मिळाले नाही. पण आता परिस्थिती पूर्णपणे पालटणार आहे. तुमच्या नशिबाचे बंद दरवाजे आता उघडणार आहेत. आर्थिक आघाडीवर बोलायचे झाले तर कन्या राशीच्या व्यक्तींना अचानक धनलाभाचे योग आहेत. ज्यांचे पैसे अनेक दिवसांपासून कोठे अडकले होते किंवा ज्यांनी गुंतवणुकीतून मोठ्या नफ्याची अपेक्षा ठेवली होती त्यांना आता यश मिळेल. तुमच्या डोक्यावर असलेले कर्जाचे ओझे कमी व्हायला सुरुवात होईल. व्यवसायामध्ये नवीन संधी चालून येतील आणि जे लोक नोकरीच्या शोधात आहेत किंवा नोकरीमध्ये बढतीची वाट पाहत आहेत त्यांना आनंदाची बातमी मिळेल. हा काळ तुमच्यासाठी सुवर्णकाळ ठरणार आहे, यात शंका नाही. कौटुंबिक जीवनातही आनंदाचे वातावरण निर्माण होईल. पती पत्नीमधील जुने वाद संपुष्टात येतील आणि घरामध्ये मांगल्याचे वातावरण राहील. जर तुमच्या मुलांच्या प्रगतीत काही अडथळे येत असतील तर ते आता दूर होतील. आरोग्याच्या बाबतीतही तुम्हाला मोठी दिलासादायक बातमी मिळेल. जुने आजार बरे होण्याच्या मार्गावर असतील आणि तुम्हाला एक नवी ऊर्जा आणि उत्साह जाणवेल. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर अखंड राहणार आहे, त्यामुळे मनात कोणतीही शंका न ठेवता आत्मविश्वासाने पुढे जा. हा काळ तुम्हाला केवळ यशच देणार नाही, तर समाजात मान सन्मानही मिळवून देईल. तुमचे शत्रू पराभूत होतील आणि तुमच्या प्रगतीचा मार्ग निष्कंटक होईल. माघ पौर्णिमेचा हा आशीर्वाद तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देणारा ठरेल. फक्त स्वामींवर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि नित्यनेमाने त्यांचे स्मरण करा. तुमच्या कष्टांचे चीज होण्याची वेळ आता आली आहे. हा बदल अटळ आहे आणि तो तुमच्या आयुष्यात समृद्धी घेऊन येईल हे निश्चित. भक्तांनो, कन्या राशीच्या आयुष्यात येणारा हा बदल केवळ योगायोग नाही, तर ती तुमची आजवरची सेवा आणि स्वामी समर्थांवरील अढळ श्रद्धेचे फळ आहे. मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की ज्योतिषशास्त्राच्या नियमांनुसार ही वेळ तुमच्यासाठी क्रांती घडवणारी ठरेल. ही भविष्यवाणी काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, हे तुम्हाला येणाऱ्या काही दिवसांत तुमच्या डोळ्यांनी दिसेल. जेव्हा तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडायला सुरुवात होईल, जेव्हा तुमचे रखडलेले पैसे परत मिळतील किंवा तुमच्या घरातील वाद मिटतील, तेव्हा तुम्हाला या शब्दांची प्रचिती येईल. अनेकदा आपण नशिबावर विसंबून राहतो, पण लक्षात ठेवा, नशिबाची साथ त्यालाच मिळते जो प्रामाणिक प्रयत्न करतो. कन्या राशीच्या जातकांनो, तुम्हाला आता निसर्गाची आणि ग्रहांची साथ मिळत आहे. याचा अर्थ असा नाही की तुम्ही शांत बसावे. उलट दुप्पट वेगाने कामाला लागा, कारण ही संधी पुन्हा कधी येईल हे सांगता येत नाही. स्वामी समर्थ नेहमीच म्हणतात, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यांच्या या शब्दांवर विश्वास ठेवा. तुमच्या आयुष्यातील संकटांचे डोंगर आता वितळायला सुरुवात झाली आहे. जे लोक तुम्हाला कालपर्यंत कमी लेखत होते, तेच लोक उद्या तुमच्या प्रगतीचे कौतुक करताना दिसतील. तुमच्या मनातील सर्व भीती काढून टाका. हा माघ पौर्णिमेनंतरचा काळ तुमच्यासाठी नवीन पहाट घेऊन आला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हालाही स्वामींच्या कृपेचा अनुभव आला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुमच्या एका कमेंटमुळे आम्हाला अशाच प्रकारचे सखोल संशोधन करून माहिती देण्यास प्रोत्साहन मिळते. तुमच्या राशीबद्दल किंवा तुमच्या जीवनातील समस्यांबद्दल तुम्हाला काही शंका असतील तर त्याही तुम्ही आम्हाला कळवू शकता.
जाण्यापूर्वी एकच विनंती, जर तुम्ही आपल्या Krupasindhu Swami Samarth या वाहिनीवर नवीन असाल तर आजच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून कधीही मिस होणार नाहीत. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारातील कन्या राशीच्या व्यक्तींसोबत जरूर शेअर करा, कारण तुमची एक मदत कोणाचे तरी आयुष्य बदलू शकते. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करतो. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि मार्गदर्शक विषयासह. तोपर्यंत पाहत रहा तुमची लाडकी वाहिनी. श्री स्वामी समर्थ.